आषाढ हटला. श्रावणाचे सरते दिवस आले. ऊन पाऊस एकमेकाच्या पाठलागावर पडले. वरून पावसाच्या तुरळक सरी खाली उतरत असतानाच राजगडाच्या पायथ्याजवळ उदे गं अंबे उदे च्या बेभान रोमांचक किलकाऱ्या आभाळाकडे वर चढत होत्या. रणहलग्यावर लेझिमाचे ताफे नाचत खेळी करत होते. टाळी चाफाच्या काठ्या सुंबळीत घुमत होत्या. रणशिंगाच्या ललकाऱ्या पाऊससरीवर काठ्या फुलवीत चीत्कार धावत होत्या. भंडाऱ्याच्या मुठी उधळल्या जात होत्या. ऊर भक्तीच्या इरसेवरून भरून आले होते. उदेकार उसळत होते. उदे गं अंबे उदे. मंबाजी नाईक भवानी जगदंबेची गडेकी शिळेची घडीव मूर्ती पालखीतून स्थापून राजगडाच्या पाली दरवाजाकडे येत होते. बूटशिकणी करणाऱ्या औरंगजेबाच्या हिरव्या मुलखातून भगवती जगदंबेची मूर्ती मंबाजींनी मराठी मुलखात सीताब आणली होती. मराठी मुलखात अवतरण्यापूर्वी सरहद्दीवर भवानीसमोर बकरी पडली होती. रक्ताच्या पायघड्यावरून जगदंबा स्त्रीच्या राज्यात प्रवेशली. मुर्तडांना मातीमोल करणारी, मर्दांच्या मनगटात निधडेपणाचा चेताव आणणारी, जोशाला जय देणारी जयंती, कडव्या भक्तांना कृपाकडे बहाल करणारी भद्रकाली, महिषासुराचे मर्दन माजविलेली मर्त्यमर्दिनी, भंडासुराचे भजन केलेली भगवती भवानी, बिड्डालाला बुडवलेली बलशाही बिहडिणी, न्यायी जगाला जागवणारी जगविणारी जयवंती जगतजननी भवानी राजांच्या राज्यात उतरली. शंभूबाळासह गडपायथ्याशी आलेले राजे पालखीला सामोरे आले. मंबाजींनी राजांचा आणि बाळराजांचा मळवट भंडाऱ्यांनी भरला. जगदंबेचे ते दोन्ही फर्जंद चालत पालखीजवळ आले. ठाण झालेल्या पालखीतील शस्त्रसंभार उगारलेली, पायाखाली महिषासूर रगडणारी कृष्णवर्णाची वज्रलेपी मूर्ती डोळाभर बघताच राजांनी जगदंब जगदंब म्हणत हात जोडून डोळे मिटले. पुढे होत राजांनी आणि शंभूने जगदंबेच्या पायाला हात लावून तो मस्तकाला भिडवला. राजांनी देवभोयांना इशारत करून आईच्या पालखीला आपल्या रिवासी खासा खांदा दिला. ते बघताच भोवतीचे उभे मावळजन भक्तिभावाने उसळून उठले. उदे गं अंबे उदे, हर हर महादेव च्या मावळ्यांनी पाऊसच पाऊस पाडला. पालखी राजगडवरून आली.
चढून वर आली. जिजाबाईंनी आणि राणीवंशातील पुतळाबाई, सोयराबाई, काशीबाई अशा सर्व राण्यांनी जगदंबेची खणानारळांनी ओटी भरली. शुभ मुहूर्तावर पालखी प्रतापगडाकडे जाण्यासाठी वाजत गाजत राजगड उतरू लागली. जगदंबेची मिळेल तेवढी कृपा सोबत साधण्यासाठी राजे शंभूबाळासह पालखीबरोबर गडमाचीपर्यंत आले. गड उतरणारी पाठमोरी पालखी बघत असताना राजांना फार फार जाणवून गेले, या मूर्तीचं दर्शन घ्यायला आज सईबाई पाहिजे होत्या. शंभूबाळांच्या खांद्यावर हात ठेवून ते म्हणाले, ही जगदंबा साऱ्या जगाची आई आहे. तुमची आमची साऱ्यांची. तिला हात जोडा राजे. राजे आणि शंभूबाळ यांनी हात जोडून डोळे मिटले. गडमाचीवर उन्हात मिसळत श्रावणसरी ते दृश्य बघत होत्या. देवीच्या प्रतिष्ठापनेसाठी राजे कुटुंब कबिल्यासह प्रतापगडावर आले. मुहूर्ताचे पात्र घुईघुई करीत गंगाळात डुंबले आणि राजांनी जय जगदंब म्हणत आईच्या मूर्तीला हात लावले. मंदिराच्या सुघड गाभाऱ्यातील चौथऱ्यावर जगदंबेची उदे गं अंबे उदेच्या गजरात सुप्रतिष्ठापना झाली. मूर्तीसमोर मानाची बकरी पडली. प्रतापगड चैतन्य जोशात उसळून निघाला. जावळी आणि कोयना खोरीतील अवघा मावळ जगदंबेच्या दर्शनासाठी गडावर लोटला होता. रात्री आईच्या गोंधळासाठी प्रतापगडाची सदर मावळ माणसांनी खचाखच दाटून गेली. सदर चौकात तांदळाचा चौक आखून जगदंबेच्या मानकरी भुत्यांनी त्यावर श्रीफळ ठेवले होते. पिळदार पगडी, घोळदार दोर आणि चुनीदार चोळणा असा पेहराव घातलेले गोंधळी मळवट भरून तयार झाले. कुणाच्या गळ्यात संबळ होता, कुणाच्या हातात चौकडं तुणतुणं, डोक्यावर कंजेल घेतलेले टेंबे सदरेच्या कोनाड्या कोनाड्यात फरफरत होते. राजे सदरदाखल होण्याची सारे उत्सुकतेने वाट बघत होते. पदराचा काठ तर्जनीने सावरीत धरीत प्रथम जिजाबाई सदरेवर आल्या. त्यांच्या पाठोपाठ राजे आणि शंभूबाळ सदरदाखल झाले. समोर उभे असलेले मावळे पगड्या उंचावून आश्चर्याने राजांकडे आणि बाळराजांकडे बघू लागले. त्या दोघा पितापुत्रांनी जगदंबेच्या भुत्याचा वेश आज अंगावर धारण केला होता. ती रूपे मोठी गोमटी दिसत होती. त्यात राजेपण नव्हते, होते ते भाबडे भक्तीपण. राजे शंभूबाळासह सदर बैठकीवर सुखावले.
गोंधळ्यांचा म्होरक्या सदरेसामने आला. मुजरा घालून म्हणाला, आईचा मानाचा पोत पेटता करून आपुन तो नाचवाया पाहिजे धनी. जशी जगदंबेची आज्ञा म्हणत राजे पायऱ्या उतरून चौकात आले. म्होरक्याने दिलेला पाच पेंडात घट्ट वळलेला भवानीचा पोत त्यांनी आपल्या हातात घेऊन तो मस्तकाला लावला. गोंधळ्याने बगलेला बुधल्यातील करंजेल पोतावर सोडले. त्यांच्या हातातील टेंब्यावर धरून राजांनी जगदंबेचा पोत पेटता केला. गोंधळ्यांनी आपल्या हातातील काठी राजांच्या हातात दिली. तिच्या ठेक्यावर पोत उजळू उजव्या हातातून उजवीकडे कसा न्यायचा याची राजांना टिगळ दिली. संबळ तडतडत घुमू लागला. चौडक तुणतुण्याची साथ धरली. आई राजा उद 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 म्हणत पायाखालच्या फरसबंदीवर डाव्या हातातील काठीचा ठेका धरून राजे जगज्जननीचा पोत नाचवू लागले. पेटती ज्योत बघताना राजांचे डोळे कसल्यातरी दिव्य तेजाने पेटून उठले. डोराखालचे त्यांचे अंग सरसर सरसर गरम झाले. त्या पोताच्या फरफरत्या ज्योतीतच त्यांना शामियान्यासकट हात पसरलेला अफजलखान दिसू लागला. राजांच्या बाकदार नाकाच्या शेंड्यावर घामाचे थेंब थरारले. पाठकण्यातून पांढरी धोंड घोडी सुसाट धावताहेत असे त्यांना क्षणभर वाटले. हे असंच काहीतरी ज्या क्षणी आम्हाला खानाला फोडला त्या क्षणी आम्हास वाटलं होतं. या पेटत्या पोतासारखंच काहीतरी उसळतं, पेटतं आमच्या नसानसात दबा धरून आहे. क्षणात राजांना पोतात दिसणारा अफजल दूर हटला. त्यांच्या निमुळत्या डोळ्यातील ज्योती आणि फरफरता पोत एकजोड झाले. विलक्षण तेजाने आता राजांचे डोळे चमकू लागले. ते बेभान झाले. आई राजा उद उद म्हणत मिटल्या डोळ्यांनी राजे काठीच्या ठेक्यावर हातातील पोत फराफरा नाचवीत स्वतःभोवती बेभान फेऱ्या घेऊ लागले. सदर बैठकीवर बसलेल्या शंभूबाळांना पाठकणा तो फरफरता पोत पाहताना आपोआपच ताठ झाला. राजांच्या हातात थरथरत फरफरणाऱ्या पोताच्या प्रकाशरेषेवर त्यांची निर्भीड नजर एकटक जोडली गेली. आबांचे हे असले रूप काही त्यांना कधीच बघायला मिळाले नव्हते. पोत नाचवून दमगीर झालेले राजे थांबले. आता त्यांच्या छातीवरचा डोर घामाने चिंब डबडबला होता. पोत धरलेला हात थरथरत होता. पोताच्या तांबड्या-पिवळ्या प्रकाशात राजांचे घामाने ढवळलेले रूप नुकत्याच धुवून काढलेल्या शिवलिंगासारखे दिसत होते.
कपाळावरचा घाम तर्जनीने निचरता करून राजांनी एकदा पोताकडे पाहिले. मग सदर बैठकीकडे नजर जोडून म्हणाले, "बाळशंभू, असे चौकात या." शंभूबाळ बैठकीवरून उठून राजांच्या सामने चौकात आले. आपल्या हातातील पेटता पोत शंभूच्या हातात देत राजे त्यांच्या छोटेखानी खांदा हळुवार थोपटीत म्हणाले, "तुम्हीही नाचवा आईचा पोत बाळराजे. आमच्यापेक्षा जोशानं." सारी सदर डोळे टवकारून बघू लागली. गोंधळ्याने पुन्हा करंजेल देऊन बाळराजांच्या हातातील पोत ज्योतवाना केला. राजांनी आपल्या हातातील काठी बाळराजांच्या हातात दिली आणि राजे सदर पायऱ्या चढून जिजाऊंच्या शेजारी बैठकीवर विसावले. शंभूने शेर नजरेने एकदा पोताच्या पेटत्या ज्योतीकडे बघितलं. डाव्या हातातील काठी पायगतीच्या फरसबंदीवर आपटीत तो शिवबाळ गरजला, "भवानी राजा उदं उदं!" आणि त्या बालरुद्राच्या हातातील पाचपेटी पेटता पोत फरफरत नाचू लागला. त्याला उजवीकडून उजवीकडे जायचे बंधन उरले नाही. सर्व बंध तोडून बाळराजे जोशाने मनाजोगता हातचा पोत नाचवू लागले. मिटल्या जागत्या डोळ्यांनी स्वतःभोवती ठेक्यात गरगर फिरू लागले. त्यांच्या डोक्यावरची पगडी हिंदळत हिंदळत उडाली आणि फरसबंदीवर उतरली. केस मोकळे सुटले. शंभो चौफेर थैथै नाचत पोत घुमवू लागले. त्यांचे रसरशीत ओठ रोमांचक उद्गार घुमवीत होते, "भवानी राजा उदं उदं!" फरफरणाऱ्या पोताकडे बाळराजांच्या भोवती गरगरू लागले. संबळवाल्यांच्या संबळीच्या टाळी चाफ्यांच्या काठ्या चढीला लावल्या. बाळराजांचे ते बेभान रूप पाहून सदर बैठकीवर बसलेल्या जिजाऊंच्या हाताची बोटे नकळतच कानशिलाकडे चढली आणि कडाकड मोडली गेली. थरकून उठलेल्या सदरेवरच्या एका मावळ्याने नरड्याची घाटी फुलवत किलकारी दिली, "हर हर महादेव!" भोवतीच्या साऱ्यांनीच ती उचलून धरली. किलकारीच्या त्या मोठ्या आवाजाने बाळराजे थांबले. त्यांचा पोत धरलेला हात थरथरू लागला. अंगावरचा डोर घामाने डबडबून निघाला होता. आपण आता खाली कोसळू असे त्यांना वाटू लागले. त्यांनी जिजाऊंकडे मूक नजर दिली. जिजाऊ लगबगीनं सदर पायऱ्या उतरून चौकात आल्या. त्यांनी बाळराजांचा पोत आपल्या हातात घेतला. क्षणभर त्यांच्यात नजर जोडून तो गोंधळ्याच्या हाती दिला. शंभूबाळांना सावरून धरीत जिजाऊ बैठकीवर आल्या. शंभूबाळ थकल्या अंगाने राजांच्या उजव्या तर्फेला बसले. त्यांची मुद्रा अपार तेजाने कशी उजळून गेली होती. नकळतच राजांचा हात त्यांच्या पाठीवरच्या घामजलेल्या डोरावरून फिरू लागला. गोंधळ्यांचा मोरख्या एक परडी हातात घेऊन सदरेजवळ राजांच्या सामने आला. परडीत कुंकू-हळदीचा गोंदवा केलेला लाल-पिवळा भंडारा होता. त्या भंडाऱ्यात माखून गेलेली 64 कवड्यांची माळ होती. गोंधळी कमरेत वाकून हातातील परडी पुढे करीत म्हणाला, "ह्यो आईचा वाण हाय धनी. आईने भुतेपण घेतलं की ही परडी कुलदेवतेच्या देव्हाऱ्यात पुजाया लागती. नवरात्रात आईची परडी पाच घरं मागाया लागती. आम्ही आनंदानं जरूर मागू." म्हणत राजांनी पुढे होत जगदंबेचे वाण स्वीकारले. गोंधळी मागे हटत मांडलेल्या तांदळाच्या चौकात आला. कानावर हात ठेवून संबळ तुणतुण्याच्या तालावर त्याने गोंधळ्यांचे नमन सुरू केले.